व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला प्रपंच परिवारातर्फे आणि महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. योजना सुरू झालेल्या आहेत. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. प्रपंच परिवाराचे सदस्य बना, योजनांचा लाभ घ्या. आपण प्रपंच परिवारातील विद्यार्थ्यांसाठी, लहान लहान मुलांसाठी शिष्यवृत्ती योजना जाहीर केलेली आहे. नेमकी कशी शिष्यवृत्ती मिळणार आहे, कशासाठी मिळणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला नक्की संपर्क करा. परिवार वाढवण्यासाठी मदत करा, परिवाराला बळकटी देण्यासाठी मदत करा. मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. मानभावीपणा हा शब्द जेव्हा समोर येतो तेव्हा एकच नाव अनेकांच्या मुखांवर येतं, म्हणजे supriya sule. Supriya sule ह्या अनेकदा मानभावीपणा करत असताना स्वतःचीच फसगत देखील करून घेतात आणि आपण जे बोललेलो आहोत त्यामुळे आपलं हास्य होत आहे हे सुद्धा यांच्या लक्षात येत नाही. आता नुकतंच बघा ना, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी एक वावटळ मीडियाने उठवली आणि यावर प्रतिक्रिया देत असताना supriya sule असं म्हटल्या की पवार कुटुंबासाठी आणि महाराष्ट्रासाठी तो दिवस सुवर्ण दिवस असेल. जणू काही हे ठाकरे बंधू एकत्र आले की हे दोघं मिळून supriya sule यांच्या शेतामध्ये नांगरणी करणार आहेत आणि वांग्याचं पीक घेणार आहेत. इतका आनंद यांना झालेला आहे. खरं तर supriya sule यांच्या शेतामध्ये वांग्याचं पीक घेतलं जात नाही, तर तिथे बिटकॉइनचं पीक घेतलं जातं. आता ह्या बिटकॉइनवरूनच देवाभाऊंनी बऱ्यापैकी कारवाई केलेली आहे. नेमकी काय कारवाई झालेली आहे आणि supriya sule आणि रोहित पवार यांची कशी गळचेपी झालेली आहे, हे कसे शांत बसले, थंड बसले, यावर ज्येष्ठ पत्रकार आणि उत्कृष्ट राजकीय विश्लेषक श्री भाऊ तोरसेकर यांनी एक सुंदर व्हिडिओ केलेला आहे, भाऊंच्या चॅनलवर आहे, नक्की बघा. तर आपला विषय असा आहे की ताई कसा मानभावीपणे मानभावीपणा करतात supriya sule. एका कार्यक्रमादरम्यान supriya sule, प्रणिती शिंदे अशा सगळ्या जणी एकत्र जमल्या होत्या. अर्थात झिम्मा फुगडी वगैरे तिथे काही खेळली गेलेली नाहीये. मात्र तिथे भाषण करत असताना supriya sule असं काहीतरी बोलून गेलेले आहे ज्यावर भाष्य करणं अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा अगोदर supriya sule काय बोललेले आहेत ते अवश्य बघा. मात्र हा व्हिडिओ बघत असताना प्रणिती शिंदे यांचे एक्सप्रेशन सुद्धा चुकवू नका, आवर्जून बघा. म्हणजे एकीकडे supriya sule बोलताय आणि त्या बोलत असताना कॅमेरा जेव्हा प्रणिती शिंदे यांच्यावर येतो तेव्हा त्यांचे जे चेहऱ्यावरचे हावभाव आहे ते बरंच काही सांगून जातात. आम्हाला ते बघताना काय जाणवलेलं आहे ते आम्ही सांगणारच आहोत, मात्र तुम्ही एकदा हे पहिले बघून घ्या.
माझ्या आई वडिलांना एकच मूल, ती म्हणजे मी. तुम्हाला आश्चर्य वाटेल की माझ्या लग्न माझ्या आई वडिलांच्या लग्नामध्ये पवारांनी हुंडा घेतला नाही, त्यांनी माझ्या आईला एकच अट टाकली. काय होती ती अट? माझ्या वडिलांनी माझ्या आईला सांगितलं की ह्या राज्यामध्ये खूप लोकसंख्या आहे आणि माझ्या तेरा भाई भावंड, एवढं मोठं आमचं कुटुंब त्या काळातलं चौदा बहीण भावंडांचं, तर आपण आपल्या घरापासून सुरू करूया, आपल्याला जे मूल होईल ते एकच होईल, मुलगा किंवा मुलगी. माझ्या आईंनी ते मान्य केलं आणि माझा जन्म झाला. आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की एक मूल झाल्यावर माझ्या वडिलांनी माझ्या आईला ऑपरेशन करा, माझ्या वडिलांनी ऑपरेशन केलं की माझ्या आईला त्रास होऊ नये म्हणून. याला पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र म्हणतात. एकच मी.
प्रणिती शिंदे यांचे एक्सप्रेशन्स बघितले, काय जाणवलं तुम्हाला? आम्हाला काय जाणवलं ते सांगतो. जेव्हा supriya sule बोलत होत्या की माझ्या बाबांनी स्वतःचं ऑपरेशन करून घेतलं आणि त्यांनी निर्णय घेतला की एकच अपत्य, मग ते मुलगा असो किंवा मुलगी असो, हे बोलत असताना सु प्रणिती शिंदे यांच्या चेहऱ्यावर कॅमेरा होता आणि त्यांचे एक्सप्रेशन्स असं काही सांगत होते, अरे बापरे, म्हणजे हिचे बाबा एकटेच पुरोगामी आहेत का? म्हणजे महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये इतर लोक जे राहतात, जे एकाच अपत्यावर थांबलेले आहेत, ते पुरोगामी नाहीत का? हे एकटेच पुरोगामी? प्रणिती शिंदे या सुद्धा त्यांच्या पित्याच्या एकुलत्या एक कन्याच नाही का? मग आता सुशील कुमार शिंदे हे पुरोगामी ठरत नाहीत का? या पुरोगाम्यांची यादी काढायची का आपण? चला काढूया. राज ठाकरे यांना एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. राज ठाकरे पुरोगामी नाही supriya sule यांच्या म्हणण्यानुसार. supriya sule यांना satara ला एक मुलगा एक मुलगी आहे, त्यामुळे ह्या सुद्धा यांच्या बाबांप्रमाणे पुरोगामी ठरत नाही. उद्धव ठाकरे यांना दोन मुलं आहेत, हे पुरोगामी ठरतात का? अजिबातच नाही. आता आणखी कोण कोण नेते घ्यावेत करू आपण जे पुरोगामी ठरत नाही supriya sule यांच्या म्हणण्याप्रमाणे? अरे एक नाव आपण विसरलो की, हा तेच तर नाव जे यांना प्रचंड खटकतं, अकेला देवेंद्र क्या करेगा. devendra fadanvis यांना एकच मुलगी आहे राव, दिविजा नाव आहे तिचं, बिचाऱ्या लेकराचं द्या, गोड लेकरू आहे, अभ्यासू आहे, हुशार व्यक्तिमत्व. त्या त्या मुलीकडे बघितलं ना की खरंच असं जाणवतं की देवाभाऊंनी काय मस्त संस्कार केले मुलीवर. अत्यंत अदबशीरपणे बोलती ती, नाजूक बोलणं आहे त्या पोरीचं, गोड लेकरू आहे देवाभाऊंचं. मग आता देवाभाऊंना सुद्धा एकच अपत्य आहे, मग देवाभाऊ पुरोगामी ठरतात का? येस, देवाभाऊ पुरोगामी आहेत आणि हे त्यांनी वारंवार सिद्ध केलेलं सुद्धा आहे. देवाभाऊंनी महाराष्ट्र राज्यातल्या प्रत्येक जातीसाठी काम केलेलं आहे. आधारवाडाप्रमाणे त्यांनी झुलवलेलं नाहीये लोकांना कोणा कोणालाच. आता supriya sule जे म्हणतात की माझ्या वडिलांनी हुंडा घेतला नव्हता, मात्र एक अट ठेवली होती माझ्या आईसमोर.
अनेक जण घेत नाहीत हुंडा, अनेकांनी नाही घेतलेला. माझंही लग्न झालंय, मी पण सासरच्यांना स्पष्ट सांगितलेलं होतं की हे देणं घेणं अजिबात काही करायचं नाही बाबा आपल्याला. म्हणजे मी नव्हतं सांगितलं, हे आमच्याकडे अशी पद्धत नाही आहे मुलाला बोलण्याची, हे आमच्या वडिलांनी सांगितलं होतं. त्याच पद्धतीनं आमचं लग्न झालेलं आहे. आता एक महत्वाचा मुद्दा यामध्ये आहे की शरदचंद्र पवार स्वतःला मराठा समाजाचे नेते म्हणून घेतात, मराठा समाजाचे आधारवड, जाणता राजा वगैरे वगैरे म्हणून घेतात. या मराठा समाजामध्ये जी लग्न होतात त्यामध्ये देणं घेणं किती होतं, हुंडा वगैरे घेतला जातो, दिला जातो, यावर प्रकाश टाका ना थोडा. मराठवाड्यातली परिस्थिती काय आज? मराठवाड्यामधले जे शेतकरी आहे त्यातल्या अनेक शेतकऱ्यांची आत्महत्या कर्जामुळे झालेली आहे. मात्र हे कर्ज शेतीसाठी न घेता पोरीच्या लग्नासाठी घेतलेलं असतं, हुंडा द्यायसाठी. जरा जा ग्राउंड लेवलवर जाऊन चेक करा, तपासा. कोकणात मध्ये शेतकरी आत्महत्या करत नाहीत. का करत नाही? हुंडा पद्धतीच नाही हो तिकडे. कौतुक आहे, अभिमान आहे या गोष्टीचा आम्हाला. पण मग हेच सगळं महाराष्ट्रभर का करू शकले नाहीत आधारवड? का मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची कान उघडणी केली नाही किंवा त्यांना समजून सांगितलं नाही की लग्न करत असताना हुंडा घेऊ नका, हुंडा देऊ नका, कर्ज काढू नका, पोरींच्या लग्नासाठी साधेपणाने करला आपण लग्न करू शकतो. पुरोगामी विचार हा जो आहे हा यांनी इकडे का नाही पसरवला? महत्वाचा मुद्दा आहे, खूप कळकळीचा विषय आहे हा, अत्यंत गंभीर विषय आहे, हसण्यावारी घेऊ नका अजिबातच. मराठवाड्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत त्या शेतकऱ्यांनी, अनेक शेतकऱ्यांनी सांगतोय आम्ही, प्रत्येकानेच असं केलेलं असावं असं आमचं म्हणणं नाही आहे, पण अनेक शेतकऱ्यांनी आपल्या मुलांच्या मुलीच्या लग्नासाठी कर्ज काढलेली आहे, त्यातून आत्महत्या घडलेल्या आहेत की ते कर्ज नाही फेडता आल्यानंतर वेळेवर ऐपत नसताना सुद्धा लाखो रुपयांचा खर्च करून मुलींची लग्न लावून दिली जातात. कशासाठी? साध्य काय करायचंय, सिद्ध काय करायचंय यातून? आपण किती श्रीमंत आहोत, गरज काय या गोष्टीची? खरं तर आजकाल आहे ना आपली विवाह संस्था डळमळीत व्हायला लागलेली आहे की काय असं वाटायला लागलंय. म्हणजे बघा ना तुम्ही, आजकाल पापा की परी इतकी हवेत असते की या पापाच्या परीला लग्नासाठी मुलगा हा वेल सेटल पाहिजे. आता हिची वेल सेटल्डची व्याख्या काय आहे? मुलाकडे स्वतःचं घर, स्वतःची चारचाकी गाडी, एक फ्लॅट असला पाहिजे त्याचा कुठेतरी छान, त्याची गावाकडे शेती पण असली पाहिजे, त्याला पाच सहा आकडी पगार पाहिजे, गले लठ्ठ, त्यानंतर त्याला तो पगार तिला दिला पाहिजे आणि ती कुठे खर्च करते हे विचारायचं नाही.
इतक्या अटी टाकतात पोरी लग्नासाठी, मात्र अफेअर करण्यासाठी यांना पंक्चरवाला, वॉचमन, ड्रायव्हर हे असले लागतात आणि चालतात सुद्धा बरं का. अनेक जणी तर यांच्यासोबत पळून सुद्धा जातात. पण जेव्हा आपले आईवडील आपले लग्न ठरवायचा प्लॅन करतात तेव्हा यांच्या अटी असतात. आणि सगळ्यात मोठी अट काय, सासू सासरे अजिबात जवळ नको, आम्ही फक्त दोघंच राजा राणीसारखे राहणार. ही आजची वस्तुस्थिती आहे, परिस्थिती आहे. अनेक मुलींची लग्न ह्या असल्या अटी टाकल्यामुळे होत नाहीत वेळेवर, गोड नवऱ्या होतात त्या, पस्तीशी अडतीशी चाळीशी मध्ये पोहोचतात तरी सुद्धा माज कमी होत नाही. आणि ह्या असल्या अटींमुळे जे डिझर्विंग तरुण आहे मुलं, त्यांची पण लग्न होत नाहीत, बिचारे फ्रस्ट्रेट होऊन जातात. काय करावं अशा परिस्थितीमध्ये? बरं, ह्या ज्या पोरी अटी घालतात की अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, तमुक पाहिजे, ह्याच्या बापाने काय जेव्हा यांच्या आईशी लग्न केलं तेव्हा हे सगळं होतं का यांच्या वडिलांकडे? संसार दोघांचा असतो, दोघांना मिळून करायचा असतो. पुरुषाने कमवावं, स्त्रीने घर चालवावं, बचत करावी, त्या बचतीमधून आपला संसार फुलवावा. आज युग पुढे गेलेलं आहे, नवरा बायको दोघेही कमवत आहेत. ह्यामध्ये काही कमीपणा नाहीये किंवा ह्यामध्ये काही मोठेपणा नाहीये. तुम्ही काम करताय, तुम्ही जॉब करताय, तुम्हाला पैसे मिळताय, हे जगावर तुम्ही उपकार करतच नाही आहात, तुम्ही स्वतःसाठी करत आहात. दान धर्म करण्यासाठी जॉब करत आहात का? मग एवढा बडेजाव कशासाठी पाहिजे त्या गोष्टीचा? दोघं मिळून काम करा, दोघं मिळून संसार करा. आपल्या बापाने, आपल्या वडिलांनी, घरच्यांनी जर कर्ज काढलं असेल आपल्या लग्नासाठी तर पहिले ते कर्ज फेडून टाका, ठेवा ना सुखात, त्यांना काय प्रॉब्लेम आहे? पुरोगामी विचार म्हणजे नेमकं काय? आम्हाला व्हॉट्सअपवर एक जण अत्यंत कळकळीने मेसेज करून विचारतात की दादा पुरोगामी या शब्दाचा अर्थ एकदा सांगा ना, पुरोगामी या शब्दाचा अर्थ एकदा सांगा ना. Sharad Pawar साहेबांकडे जा बाबा, ते सांगतील पुरोगामी विचार म्हणजे नेमकं काय आहे. supriya sule यांनी आत्ताच सांगितलं ना पुरोगामित्वाचं एक मोठं उदाहरण. कसा बागुलबुवा तयार करायचा बघा, कसा शब्दांचे बुडबुडे फेकत किती महान आहे पवार कुटुंब हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा. त्या पवार कुटुंब एकटंच कुटुंब आहे का हो महाराष्ट्रामध्ये ज्यांनी हे केलं? असे अनेक आहेत ना. बरं, यांनी स्वतःपुरतंच का केलं मग? यांच्यावर विश्वास ठेवणारे जे यांचे कार्यकर्ते किंवा यांची जनता आहे, यांना मत, यांचा मतदार आहे, त्यांच्यापर्यंत हा विचार का नाही पोहोचू दिला किंवा का नाही पोहोचवला की थांबा, लोकसंख्या खूप वाढलेली आहे, आणि हे जे supriya sule ढोल वाजवत सांगत आहे की लोकसंख्या खूप वाढली आहे त्यामुळे sharad pawar साहेबांनी असा असा निर्णय घेतला, हेच वाक्य जेव्हा तुम्ही एखाद्या मुस्लिमांच्या कार्यक्रमामध्ये जाता तेव्हा मंचावर म्हणू शकता का? डेअरिंग आहे का तेवढी? मध्यंतरी ह्या एका मुस्लिम महिलांच्या कार्यक्रमामध्ये गेल्या होत्या तेव्हा त्या तीन तलाकचं कौतुक करत होत्या, तारीफ करत होत्या की मैं अनेक मुस्लिम महिला असं म्हणतात की मेरा पती चाहे कैसा भी हो, वो मेरे बच्चों का बाप है, मैं उसको जेल में नहीं जाने दूंगी. आणि तीन तलाक किती चांगला आहे. hindu मुलींनी जेव्हा मुस्लिम तरुणांशी लग्न केलं तेव्हा त्यांना स्वर्गसुख प्राप्त झालं वगैरे वगैरे, अकलेचे तारे तोडलेले supriya sule यांनी त्या मुस्लिम महिलांच्या कार्यक्रमाच्या मंचावर जाऊन. मग त्याच कार्यक्रमामध्ये त्या मुस्लिम महिलांना का नाही हा सल्ला दिला की माझे वडील एका अपत्यावर थांबले तेव्हा तुमच्या अब्दुल्ला सुद्धा सांगा लोकसंख्या खूप झाली, ती एका अपत्यावर थांबा म्हणून, विषय गंभीर आहे. तिथे नाही बोलणार हे. हे अक्कल कोणाला पाजळणार? तुमच्या आमच्यासारख्या हिंदूंनाच, कारण यांना माहिती आहे टेकन फॉर ग्रँटेड आहेत hindu. आपण काहीही बोललो तरी आपल्याला कोणी काहीही बोलणार नाही, आपल्याला प्रतिप्रश्न केला जाणार नाही, हे यांना माहिती आहे. हे देवांचे बाप आहेत, कोण काय बोलणार यांना, नाही का? असो, हरकत नाही. आता पुढे आणखी अशीच यांची स्टेटमेंट्स येत राहणार आहेत. मध्यंतरी एक दोन दिवसांपासून एक व्हिडिओ फार व्हायरल होतोय supriya sule आणि sharad pawar यांचा. काय तर supriya sule त्यांचा दौरा आटोपून baramatiकडे निघाल्या होत्या आणि sharad pawar यांची गाडी सुद्धा baramati सोडत होती, समथिंग काही येत होते ते baramatiकडे. तेव्हा प्रतिभा काकी गाडीत होत्या, पवार साहेब गाडीत होते आणि supriya sule यांना आपल्या बाबांची गाडी दिसली म्हणून supriya sule यांनी पटकन आपल्या गाड्याचा ताफा अडवला, थांबवला आणि धावत पळत पळत त्या आपल्या बाबांच्या गाडीपाशी गेल्या. मग काकींची चौकशी केली, मग गाडीपासून फिरून व्यवस्थित कॅमेरा अँगल्स वगैरे सेट केलेले आहेत सगळे, आणि मग त्या तिथे जाऊन प्र साहेबांशी बोलल्या, पवार साहेबांशी. व्हिडिओ अवेलेबल आहे तो, आम्हाला जर सापडला तर ह्या व्हिडिओमध्ये नक्की लावू आम्ही तो, नाही सापडला तर विश्लेषणावरच भागवून घ्या. पण सांगण्याचा मुद्दा असा आहे की हा मानभावीपणा करण्याची गरज आहे का? बरं, तुमचे वडील तुम्हाला रस्त्याने जाताना दिसले म्हणून तुम्ही गाडी अडवली, मग त्यांच्याशी चर्चा केली, मग ते उन्हातानामध्ये करायची काही गरज होती का? तुम्ही कुठे आहात, मी कुठे आहे हे आधीच बोलणं झालेलं असणार आहे आणि आपण इथे थांबूया, इथे गाडी थांबवा असं त्या ड्रायव्हरला सांगण्यात आलं असणार आहे पवार साहेबांच्या. तो तिथे थांबला, मग मग ह्या आल्या, या थांबल्या, मग ही सगळी नौटंकी घडलेली आहे पुढची. आणि यातून सिद्ध काय, कशासाठी थांबले, अशी काय महाराष्ट्राच्या विकासावर चर्चा केली रस्त्यात थांबून? बरं, आई वडील दिसले म्हणून मी माझी गाडी थांबवली आणि त्यांची चर्चा केली. अरे ह्याच्यात कौतुक मिरवण्यासारखं काय आहे? आपल्याकडच्या मीडियावाल्यांना सुद्धा कळत नाही का? अक्कल गहाण ठेवली आहे सगळ्यांनीच. महत्वाच्या बातम्या द्या ना, मुख्य बातम्या द्या ना.
एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आरचा खुट्टा कोणी टाकला ते सांगा ना आम्हाला, ते नाही सांगणार. पवार साहेब जात असताना supriya sule यांनी गाडी थांबवली आणि पवारांची रस्त्यामध्येच भेट घेऊन त्यांची आस्थेने चौकशी केली. अरे आस्थेनेच करणार ना, मुलगी आहे त्यांची, हळूसुळू थोडी करणार आहे काहीतरी. यार आपल्याकडचा मीडिया धन्य आहे बाबा, धन्य. यांना अकलाच नाहीये की कुठल्या बातम्या द्याव्यात आणि कुठल्या दिन नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. व्हिडिओ थोडासा लांबला, हरकत नाही, पण यातले दोन तीन मुद्दे खूप महत्वाचे होते. एकतर हुंडा बंद झाला पाहिजे मित्रांनो. शेतकऱ्यांनी त्यामुळेच अनेक वेळा कर्ज काढून आत्महत्या केलेल्या आहे. नाकारू शकत नाही आपण, हे सत्य आहे, हे नाकारूच शकत नाही कोणीच. supriya sule यांनी जो सल्ला दिला की एका पत्त्यावर थांबायला पाहिजे, हेच यांनी एकदा त्या हिरव्या मंचावर जाऊन सुद्धा बोललं पाहिजे, अशी कळकळीची विनंती आहे supriya sule यांना. बघूया जमतंय का. तुम्हाला काय वाटतं, ह्या तिकडे जाऊन असं बोलू शकते? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहे. आपण विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना जाहीर करत आहोत. नेमकी योजना काय आहे, कोणाला भेटणार आहे, कशी भेटणार आहे, जाणून घ्यायचं असेल व्हॉट्सअपवर संपर्क करा double eight double five zero double nine eight four three. प्रपंच परिवारामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा. परिवार वाढवण्यासाठी, बळकट होण्यासाठी आम्हाला मदत करा, सहकार्य करा. हीच प्रभू श्री रामाच्या चरणी आमची प्रार्थना. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या, म्हणजे ह्या आपल्या सर्व योजनांना पाठबळ मिळेल. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्याला क्लिक करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा आणि मेंबरशिप घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने ब-, जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.